नमस्कार, मी Arvind Athalye. गाथा गजाननाची या गजानन महाराजांच्या चरित्राचं फार सुंदर वर्णन चालू आहे. काल आपण याच्यामध्ये निरनिराळ्या संतांचे अनेक मार्गातलं आचरण कसे करतात याची चर्चा केली. आचरण हे अत्यंत महत्वाचं आहे. कैवल्याच्या मार्गावर भाविकांना आणणं हे संतांचं कार्य आहे आणि अनेक संत लोक त्या भूमीवर राहून ते काम करत असतात आणि ज्यांची निष्ठा त्या संतांवर बसते त्यांचंच काम होतं, बाकीच्यांचं काम होत नाही. निष्ठा अत्यंत महत्वाची आहे. तर्कट जे करतात त्यांचं काम कधीही होत नाही. तर्क इथे काही कामाचा नाही, प्रचंड विश्वास नाही. बाळाभाऊंचा केलेला, त्या बाळाभाऊंना जो काही उपदेश महाराजांनी केला तो आपण ऐकला. अंतरीचे भाव त्यात उमटले. आपणासारखे करीती तात्काळ हे त्यांनी दाखवून दिलं. संत ताबडतोब ज्याच्यावर मर्जी बसेल आणि जो खरा नाण्यात ठणठणीत आहे त्याला ते कृपा करतात. जिथे काही स्वार्थ आहे तिथे ते कृपा करत नाही. आणि मग बाळाभाऊंनी महाराजांच्या पश्चात त्यांची गादी सांभाळली, इतका मोठा अधिकार बाळाभाऊंना प्राप्त झाला. तर आपण साळूबाईची नंतर कथा ऐकली. कुठलंही काम लहान मोठं नाही आहे. स्वयंपाक करण्याचं, जेवू घालण्याचं काम आहे, ते इमाने इतबारे त्यांनी केलं. अहोरात्र काय स्वयंपाक करून जे कोणी येत असत त्यांना जेवू घालत असत, त्यांचा आत्माराम तृप्त करीत असत. त्यानंतर प्रल्हादबुवा जोशींची कथा आपण ऐकली. नंतर आत्मारामांची कथा ऐकली. आत्मारामांनी वेदाध्ययन केलं, श्रींना तो भेटायला गेला होता आणि नंतर जे काही झालं हे आपण ऐकलं. त्यानंतर त्याची प्रचंड महाराजांच्या वर श्रद्धा बसली आणि महाराजांच्या पश्चात पूजेचं सर्व काम आत्मारामांनी केलं. ते निरीच्छ होते. आपली पूर्ण इस्टेट त्यांनी सद्गुरूंच्या आपल्या नावाने करून दिली. आणि नंतर स्वामी दत्तात्रय केदार हे केवळ दुधावर आहार असणार आहे, त्यांचंही आपण ऐकलं. आज पुढे आपण त्याच्या पुढे सगळं ऐकणार आहोत. अत्यंत उत्कंठावर्धक अशी ही कथानक चालू आहे. महाराजांच्या विषयी प्रचंड प्रेम उत्पन्न होत आहे लोकांना. मी मिलिंदरावांचा अत्यंत आभारी आहे. फार मोठं काम ते करतात. मी आता विनंती करतो त्यांना की त्यांनी पुढचा भाग सुरू करावा.
सर्वांना माझा नमस्कार. काका, तुम्हालाही माझा नमस्कार. समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांच्या चरणी साष्टांग नमस्कार घालून आपण आजच्या कार्यक्रमाला, आजच्या कथनाला सुरुवात करूया. मी काही फार मोठं काका असं काही काम करत नाहीये. महाराज जे करवून घेत आहेत, जे वधवून घेत आहेत, ते सगळं गाथेच्या स्वरूपामध्ये चालू आहे. शेवटी कसं आहे, इच्छा आपली कितीही असली ना तरी सुद्धा सद्गुरूंची इच्छा काय आहे ह्याची जर आपल्याला समज उमजून आली तर मग आपल्याला हे सगळं सांगता येतं, आपल्याला बोलता येतं आणि सद्गुरूंचा वरदहस्त अशा प्रकारे आपल्याला अनुभवता येतो, हे मात्र तितकंच खरं आहे. त्यामुळे मोठेपणा हा महाराजांचा आहे, माझं काम फक्त त्यांचं गुणगान करणं आहे, इतकंच ह्या गृहीतकावरती आपण आहोत. तर आपण ह्या सगळ्या काकांनी सांगितल्या त्या पद्धतीने त्या कथांचा गोषवारा ऐकला. थोडक्यात आपण कालच्या भागात काय बघितलं ते आता पुढे जाऊया. आपण एकोणीसाव्या अध्यायामध्येच आहोत. सुरस कथा आहेत त्याच्यातल्या. तर आता पुढची कथा अशी आहे की मोरगाव भाकरे नावाचा गाव बाळापूर तालुक्याचा, बाळापूर तालुक्यात मोरगाव भाकरे नावाचा गाव आहे. तेथील मारुती पंत पटवाऱ्याचा वृत्तांत ऐका थोडासा. श्रोते त्या मोरगावात मारुती पंतांच्या शेतात पिकाचे रक्षण करण्याप्रत तिमाजी नामे माळी होता. तो माळी खळ्या भीतरी निजला निशेच्या अवसरी, गाढ झोप लागली खरी ते अवसरी तयाला. रात्र झालेली होती, राखणदार आहे, मनुष्य आहे, झोप आली असणार, झोप लागली त्याला. उलटून गेले दोन प्रहर, कुंभाराचे दहावीस खर, खर म्हणजे गाढव, कुंभाराची दहावीस गाढव मग खळ्यात येऊन दाण्यावर पडले असती पांड्यांच्या. राखणदार झोपी गेला, गर्दभासी आनंद झाला, ते खाऊ लागले जोंधळ्याला राशीत तोंड घालून. हा पांड्या मारुती पंत महाराजांचा होता भक्त, म्हणून सद्गुरु रायांप्रत लीला करणे भाग आले. तर इथे चमत्कार घडवलाय महाराजांनी आणि तो चमत्कार त्यांच्या कर्तुम कर्तुम शक्तीला अनुसरूनच घडलेला चमत्कार आहे. पण किती विलक्षण चमत्कार एकसारखे नव्हते, प्रत्येक चमत्कारामध्ये वेगवेगळा पणा होता, विविधता होती. त्या त्या प्रसंगाला अनुचित असं कुठलाही चमत्कार त्यांनी घडवला नाही. त्या प्रसंगाला जे उचित असते त्याच पद्धतीने त्यांनी तो चमत्कार घडवलेला आहे. मग राखणदार झोपी गेला, गर्दभासी आनंद झाला, ते खाऊ लागले जोंधळ्याला राशीत तोंड घालून. हा पांड्या मारुती पंत महाराजांचा होता भक्त, म्हणून सद्गुरु राया प्रत लीला करणे भाग आले. मग क्षणात जाऊन मोरगावासी हाक मारली तिमाजीसी, अरे जागा होई त्वरेसी, रासेस गाढवे पडली ना. ऐसे मोठ्याने बोलून तिमाजीस जागे करून. कोण तिमाजी? तो रखवालदार.
महाराज पावले अंतर्धान खळ्यामधून ते धवा. तिमाजी उठून पाहता गाढवे दिसली तत्वता, म्हणे काय करू आता मालक रागे भरेल की. पिकाचे रक्षण करण्यासाठी त्याने ठेविले आहे मसी, विश्वासघात आज दिशी झाला त्याचा माझ्या हाती. तो विश्वासाला माझ्यावर मी निजता झालो निसुर. निसुर म्हणजे डाराडूर बिनघोर झोपलेला. रासही निम्म्यावर खाऊन टाकली गाढवांनी. आता समजूत मालकाची कोण्या रीती घालू साची, पहा त्यावेळेला इमानाची किंमत होती लोकांची. आता त्यावेळेला इमानाची किंमत होती हे त्यावेळचा काळ आहे. आज काय होतं, कुंपण शेत खातं किंवा तळे राखील तो पाणी चाखील ह्या म्हणी अतिशय प्रभावाने सगळीकडे राज्य करताना दिसतात आजच्या काळामध्ये. पहा त्यावेळी इमानाची किंमत होती लोकांचं, ना तरी हल्लीचे नोकर, तेही लिहून ठेवले दासगणू महाराजांनी. ना तरी हल्लीचे नोकर निमक हराम शिरजोर, नफा तोट्याची तिळभर काळजी न त्यांना मालकाच्या. तिमाजी तैसा नव्हता, हळहळ लागली त्याच्या चित्ता, म्हणे काय जाऊन सांगू आता मी पांड्या कारणे, म्हणजे मारुती पंत पटवाऱ्यांना. काही असो चुकीची माफी मागितली पाहिजे साची, उदार बुद्धी मारुतीची आहे तो क्षमाच करील. त्याच्या मनाचे हे सगळे वैचारिक खेळ दासगणू महाराजांनी दाखवलेले आहेत. ऐसे मनाशी बोलून उदयास येता नारायण सकाळच्या वेळेला तिमाजी गावात येऊन पाय धरी पंतांचे, म्हणजे मारुती पंत पटवाऱ्यांचे. महाराज माझ्या झोपेनी बुडविले तुम्हा लागुनी, दहावीस गाढवांनी येऊन रास खाल्ली की. ते नुकसान किती झाले ते पाहिजे पाहिली, खळ्या माझे जाऊन भली, म्हणजे मज वाटेल बरे. मारुती म्हणाले त्यावर, खळ्यात यावया साचार वेळ न मला तिळभर, मी निघालो शेगावा. त्यांचा बेत ठरलेला होता की सकाळी शेगावला जायचं आणि त्या पद्धतीने त्यांची तयारी झाली होती. पण हा तिमाजी येऊन सांगतोय की चला खळ्यात तरी चला, की असं असं रात्री प्रकार झालाय, गाढवांनी रास अर्ध्यावर खाऊन टाकली, मलाच कसं तरी होतंय, कारण मी तुमचा अपराधी आहे, मला क्षमा करा, पण तुम्ही नुकसान तरी किती झाले ते तरी पाहायला या. मारुती म्हणाले त्यावर, खळ्यात यावया साचार वेळ न मला तिळभर, मी निघालो शेगावा. दर्शन घेऊन सद्गुरूंचे, त्या गजानन महाराजांचे, उद्या सकाळी धान्याचे काय झाले ते पाहीन.
आता तर मला वेळ नाही, उद्या बघू काय नुकसान झालंय ते. आयसे बोलून शेगावाला मारुती पंत येता झाला. दर्शनासाठी मठात गेला. दहा अकराचे सुमारास, सकाळी दहा अकरा वाजता तो दर्शनाला गेले. महाराज होते आसनावरी, जगू पाटील समोरी, बाळा भाऊ बद्ध करी बसला जवळ पाटलाच्या. मारुतीने दर्शन घेता केले हास्यवदन, तुझ्यासाठी मज कारण त्रास झाला रात्रीसी. तुम्ही माझे भक्त होता, मला राखण्या लाविता, झोपाळू नोकर ठेविता आणि आपण निसता खुशाल घरी. मारुती काल रात्रीला खळ्यात तिमाजी झोपी गेला. गाढवांचा सुळसुळाट झाला, ते रास भक्षू लागले. म्हणून मी जागे केले जाऊन तिमाजीसी भले, रास सांभाळण्यास सांगितले आणि आलो निघून. महाराज सांगतायत त्याला, आयसी खूण पटता क्षणी मारुतीने जोडून पाणी, म्हणजे पाणी म्हणजे दोन्ही हात, मस्तक ठेवून या चरणी आयसे वचन बोलला. आम्हा सर्वस्वी आधार आपुलाच आहे साचार, लेकराचा अवघा भार मातेची या शिरी असे. आमचे म्हणून जे जे काही ते अवघेच आपुले आहे, ते अवघेच आहे आपुले आई, सत्ता त्यावरी नाही तुम्हा विण कवणाची. खळे आणि जोंधळा म्हणजे त्याच्या त्याची वैचारिक बैठक बघा कशी आहे याच्यामध्ये मारुती पंत पटवाऱ्यांची. ते महाराजांना किती सोप्या शब्दात महाराजांच्या एकंदरच सामर्थ्याची कौतुक करतायत. कसं की खळे आणि जोंधळा अवघाची आहे आपला, तिमाजी नोकर नावाला व्यवहार दृष्टीने आहे की ब्रह्मांडांचे संरक्षण आपण करिता येथून, लेकरासाठी त्रास पूर्ण माता सोशी वरच्यावरी. मी लेकरू आपुले म्हणून या आपण केले, खळ्यात ते जाऊन भले मोरगावी संरक्षण. आयसी कृपा निरंतर स्वामी असावी माझ्यावर, आत्ताच जाऊन करीतो दूर नोकरीवरून तिमाजीला. आयसे बोलता मारुती कौतुक वाटले समर्थांप्रती, आणि भाषण केले येणे रीती ते आता अवधरा. काय म्हणले महाराज की छे छे वेड्या तिमाजीस, नको मुळीच काढूस नोकरीवरून खास, त्याचे वर्म सांगतो तुला. तिमाजी नोकर इमानी, खळ्यात गाढवे पाहुनी दुःखी झाला असे मनी, ते म्या केव्हाच जाणिले. खळ्यात गाढवे खळ्यात गाढवे पाहुनी दुःखी झाला असे मनी, ते म्या तेव्हाच जाणिले रात्रीची हकीकत. तुला सांगावया प्रत आला होता भीत भीत सकाळी ना तुझकडे. ते तू म्हणालास त्याला मी जातो आहे शेगावाला, उद्या सकाळी खळ्याला येऊन या पाहून येऊन या पाहीन. ऐसे गुरुवचन ऐकिले मारुतीस चोज जाहले. चोज म्हणजे मारुती अतिशय भारावून गेला, आनंदून गेला. पहा संतांचे कर्तृत्व भले कैसे आहे अगाध. गाढवे खळ्यात पडलेली कोणी न त्यांना सांगितली, ती अंतर्ज्ञानाने जाणिली गजाननाने श्रोते हो. शके. आता ही कथा ऐकल्यानंतर आपल्या असं लक्षात येतं की मारुती पंत पटवारी जेव्हा म्हणाले की अहो खळे आणि जोंधळा तुमचाच आहे, गाढवं ही तुमचीच आहे, तिमाजी तुमचाच आहे, मी पण तुमचाच आहे, तुम्ही सगळ्या ब्रह्मांडाचं संरक्षण ठाईच बसून करता, तर माझ्या जोंधळ्याचं आणि खळ्याचं रक्षण तुम्ही केलं तर त्याबद्दल मी काय बोलावं, किती कृतकृत्य, किती कृतज्ञता व्यक्त करावी हेच मला समजत नाही. म्हणजे एक लक्षात घ्या इथे की खऱ्या शिष्याची, खऱ्या भक्ताची भीड ही संतांना नेहमी पडलेली असते की त्यांच्यासाठीच ते अवतार कार्यामध्ये असतात. मग आता हे करायची महाराजांना काय गरज होती का? पुढल्या वर्षी दुप्पट पीक दिलं असतं महाराजांनी त्यांच्या कृपेने, पण नाही, त्यांनी तो खळ आणि जोंधळा सांभाळला रात्री येऊन. आणि नंतर असं झालं की जेव्हा मारुतीपंत पटवाऱ्यांनी बाळा बोरगाव भाकरे त्यांच्या गावी आल्यानंतर जेव्हा शेतामध्ये त्या खळ्याची तपासणी केली आणि त्यांना माहिती होतं की ह्या खळ्यामध्ये नेमका किती जोंधळा आहे, तो पुन्हा एकदा मोजल्यानंतर त्याच्यामध्ये काकणभर सरसच जोंधळा भरला, एकही दाणा कमी जास्ती नव्हता. म्हणजेच थोडक्यात असं लक्षात येईल की गाढव गाढवानी जी अर्धा जोंधळा खाल्ला होता तो कुठेच नाही. म्हणजे हाही चमत्कार महाराजांनी घडवला, त्याचं नुकसानही केलं नाही त्याच्यामध्ये. मग आता मा-, असं कोणी म्हणेल की काय गरज होती का हो सगळं हे महाराजांना करायची? गरज होती का नव्हती हे महाराजांच जाणोत. आपण फक्त ह्या कथा भागामधले चमत्काराचा जो भाग आहे ना तो लोकांना फार आवडतो. चमत्कार बाजूला ठेवा. मारुती पंत पटवाऱ्यांची भावना काय होती? खळं पण तुमचंच, जोंधळा पण तुमचाच, मीच पण तुमचाच. म्हणजे त्यांच्याही मनामध्ये, मारुती पंत पटवाऱ्यांच्या मनामध्ये की ती गाढवं पण तुमचीच की. मग सर्वांभोवती परमेश्वर पाहायची त्यांच्या आतमध्ये जी त्यांना सवय लागली होती महाराजांच्या सान्निध्यात राहून किंवा महाराजांची भक्ती करून, तर त्यामुळे त्यांना जोंधळा काय, खळं काय, स्वतः काय, तिमाजी काय, गाढवं काय याच्यामध्ये कुठेही फरक जाणवला नाही. पण व्यवहारवाद तर डोक्यात होता, म्हणून ते म्हणाले की एवढा जर तो महाराज त्याला सांगतायत ना की झोपाळू नोकर तुम्ही ठेवता आणि स्वतः खुशाल घरी झोपून राहता, तर तो व्यवहारवादावर उतरून ते म्हणाले की आताच तिमाजीला नोकरीवरून काढून टाकतो. महाराज त्याला म्हणाले असं करू नको, तिमाजी नोकर इमानी आहे, त्याच्या अंतरंगाला मी जाणलेला आहे, म्हणून मी तुला हे सांगतो. मग आता ह्या कथेमध्ये हे चमत्कार बाजूला ठेवल्यानंतर सुद्धा आपलं आचरण, आपली श्रद्धा, आपली निष्ठा, आपला भाव आपल्या सद्गुरूंप्रती किती पाहिजे आणि तो असल्यानंतर काय घडू शकतं हे त्या मारुती पंत पटवाऱ्यांच्या ह्या खळे आणि जोंधळ्याच्या कथेवरनं आपल्याला लक्षात येईल. आता ही सगळी मंडळी सश्रद्ध होती याचा अर्थ एकूण एक शंभर टक्के मंडळी महाराजांच्या भजनी लागली होती का, तर तसंही नव्हतं. महाराजांना यथेच्छ नावं ठेवणारे, महाराजांचा दुस्वास करणारे, महाराजांना पाण्यात पाहणारे, आता हे हास्यास्पद गोष्टी आहेत की महाराजांना कोण, आपण कोण पाण्यात पाहणार, पण तसं करणारी माणसं सुद्धा त्या काळी होतीच की. शेगावामध्ये होती, पंचक्रोशीत होती, अकोल्यात होती, अमरावतीत होती, बुलढाण्यात होती, सगळीकडे माणसं होती. सार्वत्रिक हा प्रादुर्भाव आपल्याला कायमच समाजामध्ये दिसतो. कुटाळक्या करणं, नावं ठेवणं, यथेच्छ आरोप करणं हेच या मंडळींचं काम असतं. थोडक्यात तुम्हाला आम्ही मानत नाही, तुमचा जो बोलबाला सगळीकडे पसरलाय तो आमच्या पोटात कुठेतरी दुखतो, म्हणूनच आमची मनं, अर्थात असं कोणी कन्फेशन देत नाही आमची मनं ही गढूळलेली आहेत वगैरे, ती आहेतच, होतीच, तर त्या काळात पण ती होती. आता शके, मग ह्या अशा मंडळींच्या बाबतीतलं हे उदाहरण आहे की शके अठराशे सोळाशी महाराज बाळापुरासी असता गोष्ट झाली ऐशी ती थोडकी सांगतो. तेथे सुखलाल बन्सीलालाची एक बैठक होती साची. बैठक म्हणजे त्याची पेढी होती. त्या बैठकीला, त्याला पेढीला म्हणजे तो सगळा गाद्या गिरद्यांचा सरंजाम, ते डेस्क, ते छोटे काय आणखीन खतावण्या, दस्तावेज, मुनिमजी, असा सगळा जो तामझाम असतो त्याला बैठक म्हणतात. तर त्या बैठकीसमोर महाराजांची स्वा स्वारी बैसली आनंदात. मूर्ती अवघी दिगंबर, वस्त्र नव्हते तिळभर, त्या पाहून भाविक नर नमन करून जात होते. तो होता हमरस्ता, बाजारपेठेचा तत्वता, त्या पंथाने जात होता एक पोलीस हवालदार.
नाव त्या हवालदाराचे नारायण आसराजी होते साचे. समर्था पाहून डोके त्याचे फिरून गेले तात्काळ. तो म्हणे हा नंगा धोत मुद्दाम बसला पंथात, साधू ना हा भोंदू सत्य, त्याची उपेक्षा न करणे बरी. आयसे बोलून जवळ गेला, अदवा तदवा बोलू लागला, लाज कैसी नाही तुझला नंगा बसतोस रस्त्यावर. हे घे त्याचे प्रायश्चित्त तुला मी देतो आज येथ. आयसे बोलून स्वामी प्रत मारू लागला छडीने. वळ पाठ पोटावरी उठले झाले निर्धारी, परिना हवालदार आवरी मारता हात आपुला. ऐसे तेधवा पाहून एक गृहस्थ आला धावून आपल्या दुकानामधून, हुंडीवाला नाम ज्याचे. तो म्हणे हे हवालदार तू विचार काही कर, अवघेच सत्पुरुषावर हात टाकणे बरे नव्हे. का की संतांचा कैवारी एक आहे श्रीहरी, वळ त्यांच्या पाठीवरी उठले ते का न दिसले तुला. या कृत्याने तुझा अंत जवळी आला अत्यंत, आजारीच मोडतो पथ्य मरावया कारणी. तेच तू आज केले हे न काही बरे झाले, अजून तरी उघडी डोळे माफी माग गुन्ह्याची. हवालदार मग त्याच्या अंगावर त्या हुंडीवाला तो दुकानदार आला ना, त्याच्या अंगावर हवालदार गुरगुर करायला लागला. हवालदार म्हणे माफीचे कारण मसी मागण्याचे, कावळ्याचे शापे साचे, काय ढोरे मरतील. हा नंगा धोत हलकट बसला पाहून बाजारपेठ, तोंडाने गोष्टी चावट आचाट ऐसा करी हा. आता डोसकं फिरलेलं होतं, महाराजांबद्दल विखार होता. महाराज गण गण गणात बोते, भजनामध्ये गुंग होते. कुठे बसलोय काय बसलोय ह्याची काही तमा नाहीये, ते त्यांच्या उन्मनी अवस्थेमध्ये आहेत. तर हा म्हणतोय की हा नंगा धोत हलकट बसला पाहून बाजारपेठ, तोंडाने गोष्टी चावट अचाट ऐसा करी हा. आयशा ढोंग्याला मारणे ईश्वर जरी मानिल गुन्हे, तरी मग न्याया कारणे जागाच नाही राहिली. असं तो तत्वज्ञानही सांगतोय हुंडीवाल्याला. तर पण हुंडीवाला काय म्हणाला होता की अजून तरी उघडी डोळे माफी माग गुन्ह्याची. हवालदार म्हणे माफीचे कारण न मासी मागण्याचे. आणि त्यांनी हुंडीवाल्यांनी काय सांगितलं, या कृत्याने तुझा अंत जवळी आला अत्यंत, आजारीच मोडतो पथ्य मरावया कारणी.
मग त्यांनी तर ऐकलं नाही कोणाचं, वाटेल तसं महाराजांना मारलंय, ताडण केलंय, त्यांना नंगा धोत हलकट वाटेल ते बोललेला आहे तो. अद्वा तद्वा यथामती तो बोलत गेलेला आहे. मग हुंडीवाल्याने जे भाकीत केलं की तुझा अंत जवळ आलाय, तेच पुढे सत्य झाले. हवालदार पंचत्व पावले. पंचत्व पावले म्हणजे मृत्यू झाला, पंचमहाभूतांचा देह मरून गेला. हवालदार पंचत्व पावले त्या बाळापूर नगरीत भले आपण केलेल्या कृत्याने. श्रोते एका पंधरवड्यात हवालदाराचे अवघे आप्त होते झाले भस्मीभूत एका साधूस मारल्यान. म्हणजे आपण म्हणतो ना, ओल्याबरोबर किंवा सुक्याबरोबर ओलं जळतं आणि ओल्याबरोबरही सुकं जळतं. आता हे कॉन्ट्राडिक्टरी विधान आहे, दोघांचा अर्थ लावून बघा म्हणजे तुम्हाला कळेल की सुक्याबरोबर ओलं कसं जळतं आणि ओल्याबरोबर सुकं कसं जळतं. मग हे हवालदाराचे जे अवघे आप्त होते तेही भस्मीभूत झाले असं कथानक आहे. त्यांचा काय बिचाऱ्यांचा दोष होता, पण शेवटी कसं आहे की सत्पुरुषाची जर अवकृपा झाली, कोप झाला, वास्तविक षड्रिपूंपासून ही सगळी संत मंडळी दूर असतात, त्यांना षड्रिपू वासना विकार कधीही चिकटत नाही. पण शेवटी आपण असं म्हणू ना की मनुष्य देहामध्ये अवतरलेले आहे, मनुष्य देहाच्या मर्यादामध्येच संत पुरुष राहतात, त्या चौकटीच्या आतमध्येच त्यांचे व्यवहार चालतात आणि त्या चौकटीच्या बंधनात राहूनच सत्पुरुष आपलं संपूर्ण अवतार कार्य व्यतीत करत असतात. मग त्याच्यात चमत्कार आले, सगळंच आलं.